हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dip. डीपचा मराठीत अर्थ उतार, उतरण, बुडी, खोलगट भाग, बुडवणे किंवा बुडणे, चटकन बुडवून बाहेर काढणे, हळूहळू उतरत जाणे, खाली झेप घेणे किंवा खाली जाऊन परत वर येणे होत आहे. डीपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We took a dip in the pool. दुसरा वाक्य आहे, He saw a dip in the road. तिसरा वाक्य आहे, She likes to dip her cookies in milk. चौथं वाक्य आहे, He will dip the brush in the paint. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.